महाड एमआयडीसी हद्दीमध्ये गुन्ह्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून यामध्ये चोरी, घरफोडीच्या घटना अधिक आहेत. महाड एमआयडीसी पोलिसांनी यापैकी काही गुन्ह्यांचा तपास पूर्ण केला असून काही चोरीच्या गुन्ह्यांचा तपास सुरू आहे. महाड तालुक्यातील रानवडी खुर्द पडवळ कोंड येथील एका बंद घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी सोन्याच्या बांगड्या लंपास केल्यात. फिर्यादी महिला अनुसया नारायण पडवळ यांच्या राहत्या घराचं लॉक तोडून अज्ञात चोरट्यांनी आत प्रवेश केला आणि त्यानंतर अज्ञात चोरट्यांनी फिर्यादी यांच्या दोन तोळ्यांच्या बांगड्या घेऊन चोरटे तिथून पसार झाले. ही घटना अकरा नोव्हेंबर रोजी बारा वाजता घडली असून एकूण ऐंशी हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरीला गेल्याची तक्रार फिर्यादी यांनी महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात दाखल केली. महाड एमआयडीसी पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे पाच ए अन्वये घरफोडीचा गुन्हा दाखल केला आणि महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग कापडेकर या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. महाड एमआयडीसी हद्दीतील सर्व नागरिकांनी चोरट्यांपासून सावध रहा तसंच बंद घरामध्ये सोन्याच्या मौल्यवान वस्तू ठेवू नका असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी नागरिकांना केलंय. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.